नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. प्रशांत कोरटकरला तीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी. कोरटकरवर हल्ल्याचा प्रयत्न करणारे दोघे पोलिसांच्या ताब्यात. प्रचंड बंदोबस्तामुळे न्यायालय परिसराला आलं पोलीस छावणीचं स्वरूप. Kolhapur महापालिकेच्या कचरा प्रकल्पातील सुमारे चाळीस टन लोखंडी स्क्रॅपची कर्मचाऱ्यांकडून परस्पर विक्री झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड. चौकशी करून कारवाईची मागणी. रेशन कार्ड मॅनेजमेंट सिस्टीमच्या धीम्या गतीमुळे बारा अंकी रेशन कार्ड मिळण्यास होतोय विलंब. ई केवायसी नसल्यास एक एप्रिलपासून रेशनवरील धान्य होणार बंद. जिल्ह्यात मिलेट बोर्ड स्थापन करण्यासाठी प्रयत्न करणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं मिलेट महोत्सव संपन्न. आणि एकोणतीस मार्चला Kolhapur जिल्ह्यासाठी येलो अलर्ट. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्वमोसमी पाऊस कोसळण्याचा हवामान खात्याचा अंदाज, तर गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कमी पाऊस पडेल, पंचांगकर्त्यांचं भाकीत.